सोलापूर शहरातील अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर हा मागील अनेक वर्षांपासून अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी क्रांतीनगर, आमराई, वाई चौक, हब्बू वस्ती, जुना देगाव नाका, न्यू लक्ष्मी चाळ, पावन गणपती, बल्लार चाळ, दमाणीनगर, शेटेवस्ती, देशमुख पाटील वस्ती, मरियाई चौक या परिसरात व्यापारी व सामान्य नागरिकांना दहशत, भीती घालून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत आला आहे. तो वर नमूद परिसरात घातक शस्त्रानिशी फिरून मारहाण करणे, बेकायदेशीर जमाव जमवून दंगा करणे, खंडणी मागणे, खुनाचा प्रयत्न करणे, जबरी चोरी, घातक शस्त्राने मारहाण करणे, बेकायदेशीर सावकारी व्यवसाय करणे यासारखे गंभीर गुन्हे करत आहे. अशा प्रकारची गुन्हेगारी कारवाई करून अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर याने परिसरात दहशत व भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण केल्याचे निदर्शनास आल्यानंतर अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर याच्या विरुद्ध शहरातील फौजदार चौडी पोलीस ठाण्यात एकूण चार गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याच्या नोंदी आहेत. त्यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी दोन हजार सोळामध्ये एकशे सात अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही अभिजित किसन उर्फ रेवण बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल असे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवल्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी त्यास एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून शनिवारी रात्री स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यासाठी रवानगी करण्यात आली आहे.